एअर इंडियाचं अहमदाबाद लंडन प्रवासी विमान अहमदाबादमधल्या रहिवासी भागात कोसळल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या दुर्घटनेत अनेक प्रवाशांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. मात्र अधिकृत आकडा अद्यापही समोर आलेला नाही. एअर इंडियाचं विमान कोसळतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. या विमानात 242 प्रवासी प्रवास करत असल्याची माहिती समोर आली आहे. नेमका अपघात कशामुळे झाला, काय कारण आहे, अपघात आहे की घातपात, याबाबतचा तपास सुरू आहे. मात्र अचानक घडलेल्या विमान दुर्घटनेमुळे अहमदाबादसह गुजरात राज्यात चांगलीच शोककळा पसरली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. धुळ्यातील शासकीय विश्रामगृहात मिळून आलेल्या 1,84,84,200 रुपये रोकड प्रकरण राज्यासह देशात गाजत असताना पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना महाराष्ट्र राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांनी सांगितले की अंदाज समिती धुळ्यात आलीच नव्हती. अंदाज समिती येण्यापूर्वीच गुलमोहर रोकड प्रकरण घडलं असा दावाच मंत्री संजय सावकारे यांनी केला आहे. मात्र पत्रकारांनी पूर्ण माहिती दिल्यानंतर मंत्री सावकारे यांनी या प्रकरणी दोषी असणाऱ्यांवर कारवाई होणारच असा विश्वास यावेळी व्यक्त केला. ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 11 वर्षांच्या कार्यकाळाचा लेखाजोखा मांडण्यासाठी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत धुळ्यात बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 11 वर्षात केलेल्या कामांचा लेखाजोखा महाराष्ट्र राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांनी पत्रकार परिषदेत मांडला. त्यांनी गरीब कल्याण अन्न योजना, उज्ज्वला योजना, आवास योजना, जलजीवन मिशन, जनधन योजना, आयुष्यमान भारत, किसान सन्मान निधी यांसह विविध क्षेत्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात केंद्र सरकारने कामे केली असल्याची माहिती सावकारे यांनी दिली. 2014 पूर्वी भारत भ्रष्टाचाराने पोखरला होता. देशात अनेक घोटाळे घडत होते. देशात लांगुल चालण्याचे राजकारण सुरू होते असा आरोप करत 2014 नंतर खऱ्या अर्थाने मोदींनी देशात विकासाचे युग सुरू केले. अनेक सरकारी योजनांचा लाभ जनतेपर्यंत पोहोचवला. वैद्यकीय क्षेत्रात मोठी कामगिरी करत नागरिकांना आयुष्यमान भारतच्या माध्यमातून लाखो रुपयांचे उपचार मोफत उपलब्ध करून दिले. मात्र 2014 पूर्वी भारताची अर्थव्यवस्था ढासळली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सूत्रे हाती घेताच भारताला जगाची पाचवी अर्थव्यवस्था बनवण्याचा मान मिळवून दिला असून लवकरच चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था भारत बनेल, असा विश्वास मंत्री सावकारे यांनी व्यक्त केला. या प्रसंगी माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, भाजपा ग्रामीण जिल्हाध्यक्ष रामकृष्ण खलाने, ओमप्रकाश अग्रवाल यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नेते आदरणीय मोदी साहेबांच्या कार्यकालाला 11 11 वर्षे पूर्ण होत आहे आणि हे 11 वर्ष सेवा, सुशासन, गरीब कल्याण.
सिग्नल मोडला म्हणून जिथे 5,000 10,000चा दंड बसतो. विधानमंडळाच्या आता समिती आहे, त्यांच्यातील रक्कम सापडली.
समिती आलीच नव्हती, अजून आलेलीच नव्हती समिती. याच्या आधीच सगळं घडलं.
एक दिवस अगोदर
टॉप समितीची बैठक सुरू असताना झालं ना सर हे.
नाही, ती जी व्यक्ती सांगताय तुम्ही, एक दिवस आधीच आलेली होती. आणि स्वतः सांगितलं, त्याचं एक्सप्रेशन त्यांनी स्वतः दिलं आहे आणि आदरणीय मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलेलं आहे की याच्या बाबतीमध्ये स्वतः ते लक्ष घालून कारवाई करतील.
मग आता काल पण अटक केली त्या याला.
स्वतः मुख्यमंत्री त्यात लक्ष घालतात. मी राज्याचा मंत्री म्हणून त्याच्यात बोलणं उचित नाही आहे. स्वतः गृहमंत्र्यांनी जर सांगितलेलं आहे की त्याच्यात मी ॲक्शन घेतोय, SIT स्थापन करेल, त्याची चौकशी सुरू आहे.
महिना झाला, महिना.
विश्वास देतो की देवेंद्रजींनी त्या सांगितलं ते SIT स्थापन होईल की त्याची चौकशी
अदखलपात्र गुन्हा दाखल आहे, अदखलपात्र गुन्हा दाखल आहे.
चौकशी पारदर्शकपणेच होईल.
एवढ्या मोठ्या प्रकरणात अदखलपात्र गुन्हा.
आता समजा कायदा शेवटी सगळ्यांना सारखा असतो.
तेच ना मग, म्हणूनच मग वाचवण्याचा प्रयत्न आहे सत्ताधाऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न आहे.
ते सांगतो तुम्हाला. ज्या व्यक्तीकडे ते ज्या व्यक्तीकडे ते पैसे सापडले, त्याने जर इन्कम टॅक्सचे प्रूफ दिले, तुम्ही काय करू शकणार?
अहो, पण साधारण भांडण झाले ना, अशी साधी तरी गुन्हा 307 सारखे गुन्हे दाखल होता या एवढ्या मोठ्या घटनेमध्ये दाखल होत नाही.
कायदे त्या. त्या गोष्टीसाठी कायदे तुम्ही पत्रकार आहात, तुम्हाला माहिती आहे की त्याने जर प्रूफ दिलं तर त्याचं काय करू शकणार?
आता SP साहेबांचं स्टेटमेंट आहे आजच हे केलेलं आहे.
बरोबर. ज्याच्याकडे रक्कम सापडली, ज्याच्याकडे रक्कम सापडली त्याने जर दिलं प्रूफ की हे पैसे माझेच आहेत, माझ्याकडे हा सोर्स आहे, त्याला काय करू शकणार?
कोणीतरी ते पैसे ठेवलेले आहेत. साहेब, तुम्ही आम्ही आपण जाऊ.
असं काही की मॅटर क्लोज झाला आहे.
सर, एक मिनिट सर, आपण बोलताना म्हणाला.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे. गुलमोहर रोकड प्रकरणात पोलिसांनी गुन्ह्यातील तिसरा आरोपी गौतम नारायण वाघमारे याला ताब्यात घेतले असून आरोपी किशोर पाटील याला देखील पोलिसांनी तपासासाठी आणले आहे.
पोलिसांना आरोपींचे CDR प्राप्त झाले असून आरोपींनी कुणाला, किती आणि कशासाठी फोन केला होता याचा तपास पोलीस प्रशासन करत आहे. तसेच गुलमोहर CCTV फुटेजमध्ये आढळून आलेले लोक कशासाठी आले होते, गाड्या कोणाच्या आहेत, गुलमोहर येथे कशासाठी आले होते याबाबत दोन्ही आरोपींना CCTV footage दाखवून त्यांचे जबाब नोंदवले जात आहे. CCTV फुटेजमधल्या लोकांना देखील निष्पन्न करून तपासासाठी बोलावले जाणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. त्यामुळे गुलमोहर येथे कुठले अधिकारी कशासाठी गेले होते, काय घेऊन गेले होते, नेमके कुणाला भेटले होते या दिशेने पोलीस तपास करत असून भ्रष्ट अधिकारी पोलिसांच्या रडारवर असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगत आहे. पोलिसांच्या तपासात आणखी कोण निष्पन्न होतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्यूज, धुळे. धुळे महानगरपालिकेने शहरात एक दिवसाआड पाणीपुरवठा करण्याचा दावा फोल ठरत आहे. देवपुरात भर उन्हाळ्यात नागरिकांना पाणीटंचाईचा सामना करावा लागत आहे. भर उन्हाळ्यात पाणीटंचाई, त्यातही खासगी बांधकामादरम्यान पिण्याची पाईपलाईन फोडल्याचा प्रकार घडल्याने मोठ्या प्रमाणात पाण्याची नासाडी झाली आहे. याबाबत नागरिकांनी चांगलाच रोष व्यक्त केला. 6 दिवसांहून अधिकचा कालावधी उलटूनही देवपुरात पाणी येत नसल्याने नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागला. मात्र त्यातही पिण्याची पाण्याची पाईपलाईन फुटल्याने मोठ्या प्रमाणात पाण्याची नासाडी झाली आहे. त्यामुळे आधीच पाण्याच्या प्रतीक्षेत असणाऱ्या नागरिकांना पिण्याच्या पाईपलाईन फुटल्याने नागरिकांना आणखी प्रतीक्षा करावी लागल्याने नागरिकांनी चांगलाच रोष व्यक्त केला आहे. याबाबतचा संपूर्ण प्रकार शिवसेनेचे शहर विधानसभा संघटक ललित माळी यांनी प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून जनतेसमोर उघड केला आहे.
पोद्दार शाळेजवळ असणाऱ्या सर्व 400 ते 500 रहिवासी जे काही नागरिक आहेत, त्यांना जवळपास 5 ते 7 दिवसापासून त्या ठिकाणी पाणी मिळालेलं नाही आहे. त्याला कारण म्हणजे जी नॅशनल हायवे लगत जी पाईपलाईन आहे ती फुटलेली आहे आणि ती फुटून नागरिकांनी महानगरपालिकेत तक्रार करूनही आज तागायत त्या याच्यावर कोणताच तोडगा निघालेला नाही आहे. माझी आयुक्तांना या ठिकाणी विनंती आहे, निवेदन आहे की त्यांनी लवकरात लवकर पाणी पुरवठ्याचे जे काही अधिकारी आहेत त्यांना इथे पाठवून ही पाईपलाईन त्वरित दुरुस्त करावी. याच्याने पाण्याचा खूप नासाडा होतो आहे. बाजूला एकदम मोठा तलाव तयार होऊन गेलेला आहे. 3-4 दिवसापासून पाणी वाहत आहे, यावर कोणी लक्ष देत नाही आहे. आम्हाला नागरिकांनी जेव्हा तक्रार सांगितली त्याच्यानंतर आम्ही शिवसेना पदाधिकारी म्हणून इथं आल्यावर लक्षात आलेलं आहे की दोघे तिघे ठिकाणी पाईपलाईन फुटलेली आहे, ती लवकरात लवकर दुरुस्त व्हावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. नंदुरबार शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते आष्टा, तालुका नंदुरबार येथे भांडी पेटी संचाचे वितरण करण्यात आले. नंदुरबार तालुक्यातील पश्चिम पट्ट्यातील अनेक गावांमधील लाभार्थ्यांना पेट्या देण्यात आल्या आहे. इमारत व इतर बांधकाम कामगार मंडळाच्या वतीने बांधकाम कामगारांना सुरक्षा संच व भांडी पेट्या दिले जात आहे. या अगोदर पेट्यांचे वितरण नंदुरबार येथे एकाच ठिकाणी करण्यात येत असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर गोंधळ उडाला होता. 8 ते 10 तास रांगेत उभे राहून देखील लाभार्थ्यांना वेळेवर भांड्यांच्या पेट्या मिळत नव्हत्या. लाभार्थ्यांना सोयीच्या दृष्टिकोनातून गावनिहाय भांड्याच्या पेट्या वितरणाची मागणी शिवसेना जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी यांनी या अगोदरच केली होती. त्यामुळे सध्या गाव स्तरावरच वितरण करण्यात येत आहे. बुधवारी नंदुरबार तालुक्यातील पश्चिम पट्ट्यातील आष्टे, ठाणेपाडा, गोगळगाव, अंबापूर, अजेपूर, हरिपूर, आमदारपाडा, सुतारे, वाघाळा, श्रीरामपूर, सोनगीरपाडा, ओझर्डे, काळंबा या गावातील लाभार्थ्यांना शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते पेट्यांचे वितरण करण्यात आले. कार्यक्रमाचे संयोजन माजी पंचायत समिती उपसभापती कमलेश महाले यांनी केले होते. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी, शेतकरी सहकारी संघाचे अध्यक्ष BK Patil, माजी सभापती विक्रमसिंह वळवी, माजी जिल्हा परिषद सदस्य देवमन पवार, माजी पंचायत समिती उपसभापती संतोष साबळे, शिवसेना तालुका प्रमुख डॉक्टर सयाजीराव मोरे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक किशोर पाटील, पुरुषोत्तम पाटील, माजी पंचायत समिती सदस्य देवमन चौरे, सरपंच सुहासबाई पवार, राजेंद्र गांगुर्डे, सुरेश भोये, भरत बागुल, संजय चौरे, धर्मेंद्र परदेशी, भरत साबळे, नारायण धोडरे, आत्माराम खाडे आदी उपस्थित होते. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार.
धुळे शहरातील हिंदू एकता चौक येथे एबी फाउंडेशन व कान्हादेश वारकरी संप्रदायाच्या वतीने होळ ते पंढरपूरकडे जाणाऱ्या दिंडीतील वारकऱ्यांसाठी आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच वारकऱ्यांना पावसाचा बचाव करण्यासाठी कान्हादेश वारकरी संप्रदायाच्या वतीने वारकऱ्यांना रेनकोट वाटप करण्यात आले.
खानदेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने श्री क्षेत्र होळ ते पंढरपूर तीर्थक्षेत्रावर जाणाऱ्या परमपूजनीय श्रद्धेय वैकुंठवासी तुळशीराम बाबा महाराज यांना सुरू केलेल्या दिंडीचं स्वागत आज या ठिकाणी धुळे शहरात करण्यात आलेलं आहे. या दिंडीचे सर्वेसर्वा आणि चालक परमपूजनीय दुधवांना महाराज यांच्यासह जवळजवळ 150 ते 200 वारकरी आज धुळे जिल्ह्यातनं पंढरपूर क्षेत्राकडे पायी दिंडीसाठी रवाना होत आहे. आज या दिंडीचं खानदेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुका, शिरपूर तालुका, साक्री तालुका, धुळे तालुका या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने त्यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी भव्य दिव्य स्वागत करण्यात आलेलं आहे. आज या ठिकाणी सर्व वारकऱ्यांना मंडळाच्या वतीने पावसापासून बचाव व्हावा म्हणून या ठिकाणी रेनकोट देण्यात आलेले आहेत. त्याच पद्धतीने धुळे शहराचे आमदार आदरणीय अनुपभैया अग्रवाल यांच्या माध्यमातून, एबी फाउंडेशनच्या माध्यमातून आज या ठिकाणी सर्व पायी जाणाऱ्या वारकरी बंधू भगिनींचं या ठिकाणी वैद्यकीय तपासणी करून त्यांना जर काही त्रास होत असेल तर त्या त्रासापासून मुक्ती व्हावी आणि त्यांची वाटचाल अत्यंत सुलभ व्हावी या दृष्टिकोनातून त्यांना औषधोपचाराचं शिबिरसुद्धा या ठिकाणी कल्पेश भाऊ देवरे, कमलेश भाऊ देवरे यांच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व एबी फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी, आदरणीय डॉक्टर योगेश पाटील यांचे सर्व सहकारी टीम यांच्या माध्यमातून तपासणी होऊन या ठिकाणी दिंडीतले सर्व वारकरी प्रस्थान करतील. मी कान्हादेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने परमपूजनीय लोधूअण्णा आणि त्यांच्या सर्व वारकरी बंधूंचं भगिनींचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो आणि त्यांच्या माध्यमातून या पांडुरंगाला या धुळे महानगरीच्या वतीने, सर्व शेतकरी कष्टकरी बांधवांच्या वतीने विनंती की सर्वांच्या जीवनात सुखसमृद्धी, आरोग्यमय जीवन त्यांना सर्वांना लाभो यासाठी प्रार्थना पांडुरंगाकडे करावी अशी त्यांच्या चरणी विनंती करतो आणि पुनश्च सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
यावेळी वारकरी संप्रदायाचे पदाधिकारी हिरामन गवळी, सुनील वाघ, किशोर चौधरी यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.